निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाळ मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे. म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं. चांगले लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात. कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना ती बदलायला पाहिजे, कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. कदाचित त्या चपट्या पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे तो एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे. कारण बघा कशा गोष्टी होतात. आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही, ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात.